नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण सर्वांना आवडणारा असा पास्ता बघणार आहोत. पास्ता करताना कुठली काळजी घ्यावी, पास्ता मोकमोकळा कसा व्हावा, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला पास्ता करायला अगदी सोपं जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पास्ता करण्यासाठी मी इथं दोन प्रकारचे पास्ते घेतलेले आहेत. एक आपला रेग्युलरवाला गोल असा पास्ता आणि एक हा असा स्प्रिंकलवाला पास्ता. हे असे दोन पास्ते घेतल्याने पास्ताही खूप छान लागतो आणि जरा वेगळा प्रकारही दिसतो. त्यामुळे असं तुम्हाला जर एकच प्रकार घ्यायचा असेल तर तोही घेतला तरी चालतो. किती जणांसाठी तुम्हाला पास्ता करायचा आहे त्यानुसार तुम्ही पास्ता घेऊन घ्या. आता हे दोघी पास्ते मी एकत्र करून घेते आणि स्वच्छ तीन पाण्यांनी याला धुवून घेते. यामध्ये बरेचसा असा व्हाईट स्टार्च असतो जेणेकरून तो निघून जातो. सर्व पास्ता स्वच्छ धुवून झाला की यानंतर यामध्ये पास्ता बुडेल इतकं पाणी घालायचं, थोडंसं वर घालायचं. त्यानंतर यामध्ये तेल टाकून घ्यायचं. आपल्याला हा पास्ता उकळून घ्यायचा आहे. तेल यासाठी मी यामध्ये टाकलेलं आहे की हा पास्ता एकमेकांना चिटकू नये म्हणून. गॅस मोठा करूनच आपल्याला हा पास्ता सर्व उकळून घ्यायचा आहे आणि अधूनमधून ह्या पास्त्याला आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून हा पास्ता एकमेकांना चिटकणार नाही. बघा अशा प्रकारे पाणी उकळायला लागलं की पास्त्याचा रंग सुद्धा हा पांढरा पडत जातो. जास्त आपल्याला उकळून नाही घ्यायचा आहे. बघा ह्या स्टेजवर आला की गॅस बंद करून आपल्याला हा पास्ता लवकरच पटकन गाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे हा पास्ता आता ह्या गाळणीत टाकल्यानंतर लगेचच यावर थंड पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हा पास्ता एकमेकांना चिटकणार नाही आणि याचा अगदी असा गोळा तयार होणार नाही. पाणी टाकून घेतल्यानंतर पास्त्याला हात न लावता गाळणीनेच अशा प्रकारे खालीवर करून घ्यायचं आहे, कारण आपण जास्त हात लागला की मग पास्ता तुटण्याची शक्यता असते. सर्व पास्ता आता मोकळा झालेला आहे. आता याला आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. पास्ता थंड होते तोपर्यंत आपण पास्तासाठी लागणाऱ्या भाज्यांची तयारी करून घेऊ. अर्धी शिमला मिरची मी इथे घेतलेली आहे, अद्रक लसूण कढीपत्ता घेतलेला आहे आणि सोबतच दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते. एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक कांदा हाफ सर्कलमध्ये कापून मोठा मोठाच कापून घेतला आहे आणि त्याचे सगळे स्प्रिंकल मोकळे करून घेतलेले आहे. सोबतच दोन टोमॅटो मी इथे घेतलेले होते. टोमॅटो मी असा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धा टोमॅटोची मी अशा लांब स्लाइस करून घेतलेले आहे. सोबतच माझ्याकडे गाजरही होतं, त्यामुळे मी गाजराचाही थोडासा किस घेतला आणि कोथिंबीर घेतलेली आहे. अद्रक लसूण आणि कढीपत्त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मी ती खलबत्त्यामध्येच करते आहे. जर तुम्हाला मिक्सरमध्ये वाटायची असेल तर मिक्सरमध्ये वाटली तरी सुद्धा चालते.
तर सर्व तयारी झालेली आहे, पास्ता करायला घेऊया. त्यासाठी मी इथं कढईत तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त नाही घ्यायचं, तेलचं प्रमाण हे जरा कमीच घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी घालायची, चांगली फुटली की त्यानंतर यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि त्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा रंग बदलला त्यानंतर यामध्ये अद्रक लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट घालायची, सोबतच शिमला मिरचीही घालायची आणि हे सर्व मिश्रण छान एकजीव करून तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मिरचीला आणि कांद्याला थोडं हलकासा सॉफ्टपणा आला की त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे सर्व मिश्रण आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा म्हणून यामध्ये मी मीठ घालून घेते. मीठ हे मी फक्त भाज्यांपुरतेच घालत आहे. आता टोमॅटो सॉफ्ट होते तोपर्यंत आपण पास्ता रेडी करून घेऊयात. पास्ता हा थोडासा एकमेकांना चिटकलेला आहे. बघा आता हात न लावता आपल्याला गाळणीनेच याला अशा प्रकारे मोकळा करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे हळूहळू हा मोकळा होतोय. सर्व पास्ता आता हा मोकळा झालेला आहे. आता आपण यामध्ये सर्व सुके मसाले घालूया. त्यासाठी मी इथं एक चमचा हळद, दीड चमचे लाल तिखट घातलेला आहे. गाजराचा जो किस केलेला होता मी तो ह्या पास्त्यावरच घालून घेत आहे. बघा अशा प्रकारे भाज्यांमध्ये आपण त्याच्या चवीनुसार मीठ घातलेलं होतं. आता आपण पास्त्यामध्ये पास्त्याच्या चवीनुसार मीठ घालून घेत आहोत. सोबतच मी यामध्ये पास्ता मसाला घातलेला आहे आणि एक पुडी आपल्याला मॅगी मसाल्याची घालायची आहे, याने पास्त्याला चव छान येते. यावरच मी कोथिंबीर सुद्धा घालून घेत आहे. पास्त्याची तयारी करत होतो तोपर्यंत टोमॅटोही छान सॉफ्ट झालेला आहे. बघा आता मी याला वरतून असं स्मॅश करून घेत आहे. पास्तामध्ये टोमॅटो आपण जितका जास्त घातला तितका चांगला असतो. जर तुमच्याकडे तुम्हाला जर टोमॅटो घालायचा नसेल किंवा नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा पास्ता सोया सॉस घातला तरी सुद्धा चालतो. आता आपण मिक्स केलेला हा सर्व पास्ता ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आणि सर्व मिश्रण हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व सुके मसाले मी पास्त्यामध्येच घालून घेतले. याचं कारण असं आहे की जेणेकरून आपण पास्ता हा वारंवार हलवणार नाहीत, कारण आपण पास्ता जर वारंवार अशा प्रकारे हलवला तर तो तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्व मसाले मी एकत्रच पास्त्यामध्ये घालून घेतले. पास्त्यामध्ये हे मसाले घातल्याने सर्व पास्त्याला हे लागतात, त्यामुळे आपण हे एकदाच हे सर्व घालून घेतलेले आहेत. आता याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून आपण घातलेल्या सर्व सुक्या मसाल्यांची चव ही पास्त्यामध्ये उतरेल. बघा मस्त अशी एक वाफ पास्त्याला आलेली आहे. आता हा पास्ता गरम गरम खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला मी केलेली ही पास्त्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा.
जर तुम्हाला मी केलेल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यावर मी ज्यावेळेसही व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन नक्की येईल, म्हणजेच न चुकता तुम्ही माझे सर्व व्हिडिओ बघू शकाल. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब नक्की करून घ्या. जर तुम्ही बॅचलर असाल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा जो कोणी पास्ता लवर असेल त्याला सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच नवीन एक रेसिपी सोबत.